अदानींना मुंबईतील वांद्रे रेक्लेमेशनची हजारो कोटींची जमीन मिळते. L&T पेक्षा जास्त निविदा भरल्यामुळे अदानींना ही जमीन मिळालेली आहे. अटी शर्तींमुळे मुंबईतील बिल्डर बाहेर राहिल्यामुळे हा वाद झाला होता आणि आता आरोप झालेला आहे तसंच घडलं, जमीन अदानींनाच मिळाली. वांद्रे रेक्लेमेशन मुंबईतील अतिमहागड्या ठिकाणांपैकी एक मानली जाते. तर रेक्लेमेशनचा मुद्दा नेमका काय आहे पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. MSRDC कडून मुंबईतील वांद्रे रेक्लेमेशनच्या 29 एकर जागेवरती उत्तुंग इमारत बांधण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. संयुक्त भागीदारी प्रकल्पांतर्गत MSRDC आणि नियुक्त विकासक जागेचा विकास करणार आहे. वांद्रे रेक्लेमेशनमध्ये व्यावसायिक आणि निवासी संकुल उभारण्यात येणार आहे. MSRDCला प्रकल्पातून सुमारे 8,000 कोटी रुपये महसूल मिळण्याची शक्यता आहे. वांद्रे रेक्लेमेशन इथल्या जागेच्या विकासासाठी 3 निविदा यापूर्वी आल्या होत्या. अदानी, L&T, Mayfair कंपन्यांनी वांद्रे रेक्लेमेशनच्या जागेसाठी निविदा भरलेल्या होत्या. L&T आणि मायफेअरपेक्षा जास्त निविदा भरल्याने अदानींना ही जमीन आता मिळालेली आहे. दरम्यान सरकार निविदा प्रक्रियेचा सोपस्कार करून Dharavi आता वांद्रे रेक्लेमेशनची जागा अदानींना देईल असा आरोप काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंनी केला होता. आता ही जमीन अदानींनाच मिळाल्यानं वाद वाढण्याची शक्यता आहे.
पण मुंबईतले एक एक उद्योगधंदे घेऊन जात आहेत, डायमंड मार्केट घेऊन गेले, आणखी सगळे ओरबाडून घेऊन जात आहेत आणि आता त्यांना ते कमी पडतंय म्हणून Dharavi च्या विकासाबरोबर अख्खी मुंबई ते विकत्या अदानीच्या खिशात घालायला निघाले. आजच मी येताना वाचत होतो, वांद्रा रेक्लेमेशनसाठी सुद्धा टेंडर काढलेली आहे आणि ते 3 टेंडर आहेत, कोण त्याच्यातली नावं वगैरे वाचले नाही, पण 100% आज लिहून घ्या की ते सुद्धा टेंडर अदानीला मिळणार आहे. आज तारीख वार आणि वेळेनुसार लिहून घ्या, वांद्रे रेक्लेमेशनचं टेंडर सुद्धा अदानीला मिळते की नाही बघा तुम्ही.
अख्खी मुंबई अडाणींना. म्हणजे मुंबईचं नाव उद्या बदलून बरं का अडाणी नगर केलं तर 106 हुतात्मे यांनी मुंबईसाठी हुतात्म्य दिलंय, त्यांना स्वर्गामध्ये पुन्हा एकदा आत्महत्या करावी लागेल किंवा हुतात्म्य पत्करावं लागेल. काय करतात तुमचे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, महाराष्ट्र स्वाभिमानी, हा हिंदुत्व रक्षक, हा काय करतायत काय कोल्हापुरात बसून? अख्खी मुंबई एका उद्योगपतीच्या घशात चालली आहे आणि त्या मुंबईवरचा मराठी ठसा पुसला जातोय आणि हे दिल्लीवाल्यांची पुसत बसले आहेत. हे सगळे चोर महाराष्ट्राचे दुश्मन दिल्लीवाल्यांची पुसत बसले आहेत.
तर यावरून सुषमा अंधारे आणि विजय वडेट्टीवारांनी शिंदे फडणवीसांवरती हल्लाबोल चढवलाय.
अर्थाने मला असं वाटतं की ज्या कामासाठी म्हणून शिंदे फडणवीस यांना सरकारमध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाच्या जागा दिलेल्या आहेत, ते ती जागा ते ते काम चोखपणे बजावत आहेत. एकेकाळी आम्ही ऐकलं होतं सब भूमी गोपाल की, आता अडचण अशी आलेली आहे सब भूमी अदानी की. ज्या पद्धतीचं राजकारण चालू आहे, मोदीजींनी ठरवून घेतलंय की गोरगरिबांना काही मिळो की न मिळो, मात्र सगळ्या प्रकारे त्यांच्या मित्रांना मदत झाली पाहिजे. आणि फडणवीस असतील किंवा शिंदे साहेब असतील, हे दोघे या राज्याचे कर्ते धरते असे वागण्यापेक्षा ते गुजरातचे मुनीम म्हणून वागत आहेत, हे जास्त वाईट आहे.
मुंबईच्या अदानीला तुमचं ही दिलंच आता झोपडपट्टी कुठली Dharavi, मुंबईतून अनेक देणं सुरू आहे. आता मुंबई काय देशच दिला आहे तर बाकी काय सुटणार आहे? जे काय शिल्लक राहील ते ते सर्व अदानी यांच्यासाठीच राहील आणि शिल्लक विकून विकून सगळं मोकळे होतील. आता अनेक गोष्टी दिलेल्या आहेत, त्यातमध्ये मोठी यादी आहे ती, तर त्यात ह्या काय ज्याची नजर जिथे नजर अदानींची तिथे तो माल अदानींचा, हे आता समीकरण झालं आहे. त्याला सरकारची मुखसंमती असेल.